नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील देव हृत्सम दशम हिंदकेसरी बकासूर. भावांनो, बकासूरबद्दल आगामी नियोजन कसं आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. एकतीस तारखेला तर शंभर टक्के पलताना दिसेल हे तुम्हाला माहितीच आहे, पण त्याआधी देखील एका मैदानात दिसणार आहे. तर ते मैदान कोणतं, व्हिडिओ शेव शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला समजणारच आहे. तर मित्रांनो, आपला काल बकासूर मुंबई गाजवण्यासाठी आला होता आणि मुंबई गाजवली. एक नंबरची टॉपची शर्यत देखील ते देसाई बिंजोडमध्ये झाली होती. अर्जुन पाखरा विरुद्ध बकासूर सर्जा, यामध्ये बकासूर आणि सर्जाने बाजी मारली. ती पण मित्रांनो एक नंबरची टॉप शर्यत झाली होती कालच्या दिवसातली. तर मित्रांनो, पहिलं दाखल झाला होता मोह पनवेलमध्ये, इथे फेरा झाला होता, घोटचा सर्जात होता तो दुसरा होता. पण मित्रांनो, तिथे एक बिंजोडची शर्यत मोहला होणार होती, पण तिथे शर्यत जमली नाही. शेवटी दुपारी संदीपभाई मालींना यांना फोन केला, पण त्यांनी सांगितलं की देसाईला यावं लागेल. मग मित्रांनो मोहवरून देसाईला गेले आणि तिथे शर्यत घेतली आणि एक शर्यत जिंकली. मित्रांनो, तुम्हाला मी अजून एक सांगू इच्छितो की बकासूरच्या दोन शर्यती होणार होत्या. एक खुटारी सोन्यासोबत देखील शर्यत होणार होती, पण अंधारामुळं आणि एवढी पब्लिक असल्यामुळे शर्यत काही शक्य झाली नाही. एकच शर्यत झाली, अर्जुन पाखऱ्याविरुद्ध बकासूर घोट सर्जा. खूप भारी वाटलंय कालचं मुंबई गाजवलं म्हणून बैलगाडा क्षेत्रातील देव संबोधलं जातं बकासूरला. तर मित्रांनो, आज देखील एक हिंदकेसरी नागठाणीचं मैदान आहे. या नागठाणे मैदानात आपल्याला बकासूर दिसला नाही. याचं कारण बकासूर कालच घोटमध्ये होता. रात्री घोटचा सर्जाची धावण आहे, तिथेच रात्री होता बकासूर. आज मुळशीला गेला, त्यामुळे नागठाणेला आज काही दिसला नाही. म्हणून बकासूरचं आगामी नियोजन कसं आहे, तर मित्रांनो उद्या एक अठ्ठावीस जानेवारी रोजी पठारवाडीला जे मैदान आहे, या पठारवाडी मैदानात उद्या आपल्याला बकासूर शंभर टक्के पलताना दिसणार आहे. उद्या पठारला कसं मैदान आहे मला माहिती नाही, अजूनपर्यंत बॅनर भेटला नाही, सापडला नाही. कसं मैदान ओपनचं आहे, लाईव्ह कोणतं आहे, किती लाखाचं आहे, काहीच माहिती नाही मिळाली. पण एवढं कन्फर्म आणि खात्रीशीर माहिती मिळाली, उद्या अठ्ठावीस जानेवारीला पठारवाडीला जे मैदान आहे, पठारवाडी मैदानात आपल्याला बकासूर शंभर टक्के पलताना दिसणार आहे. त्यानंतर तर देखील मी बकासूरचं नियोजन सांगतोय. जरी वैभव मामाने जरी बाईट दिली असली की संभाजीनगरला बकासूर पलताना दिसेल, पण मित्रांनो संभाजीनगरला एकतीस तारखेला नाही दिसणार. जे पाच लाख नऊ हजाराचे जे मैदान आहे, या मैदानात आपल्याला बकासूर एकतीस तारखेला शंभर टक्के दिसणार आहे. आता वाट पाहूया उद्याची अठ्ठावीस तारखेची. पठारवाडी मैदानात आपला बकासूर सज्ज झालेला आहे, मुंबई गाजवून आलेला आहे. आता तीन फेरीचं मैदान गाजवण्यासाठी सज्ज. उद्या बकासूरला बेस्ट ऑफ लक अठ्ठावीस तारखेच्या पठारवाडी मैदानासाठी. धन्यवाद मित्रांनो.